AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
खवल्या मांजर प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी. खवल्या मांजराची तस्करी करणारी टोळी सक्रिय. ईस्लापूर तालुका किनवट तेलंगणाच्या सीमावर्ती भागाच्या गावासह ईस्लापूर परिसरातील खवल्या मांजराची तस्करी करणाऱ्या टोळीला नंदगाव फाटा परिसरात धरूनही त्यासोबत आर्थिक तडजोड झाल्याची जोरदार चर्चा परिसरात ऐकावयास मिळत आहे. या प्रकरणी त्या टोळीसोबत कायद्याचा धाक दाखवत मोठी आर्थिक तडजोड केल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने लक्ष देत या प्रकरणातील संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी वनप्रेमी जनतेतून होत आहे. तेलंगणा सीमावर्ती भागातील गावासह ईस्लापूर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून खवल्या मांजराची तस्करी करणारी टोळी सक्रिय असून त्या टोळीकडून होणारी खवले मांजराची तस्करी होत असल्याची माहिती ईस्लापूर येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना मिळाली होती. या टोळीला गेल्या 2 दिवसापूर्वी ईस्लापूर परिसरात खवल्या मांजराची खरेदी करायची आहे असे सांगून बोलावण्यात आले. बोलावल्यानुसार सदरील टोळी खवल्या मांजराला घेऊन टोळीतील 4 ते 5 जण नंदगाव फाटा परिसरात आले.